जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी सर्व विद्यार्थी प्रजा स्वातंत्र्य दिनाच्या तयारीसाठी इथं लागलेले आहे. स साहित्य कवायत, सांघिक कवायत आणि संगीतमय कवायत हे सुरू आहे. त्याचबरोबर या शाळेतील अ, गुणवैशिष्ट्ये आणि अ, जे यशस्वी विद्यार्थी आहेत यांचा इकडं आपण फ्लॅक्स लावलेला आहे, बोर्ड. तर अ, उत्तम गुणवत्तापूर्ण शिक्षण हे शाळेचं वैशिष्ट्य आहे. आनंददायी कृतीयुक्त अध्यापन, स्वच्छ सुंदर उपक्रमशील शाळा, वैयक्तिक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, आकर्षक व भौतिक सुविधांनी सुविधांनी अ, परिपूर्ण इमारत व सुसज्ज ग्रंथालय, अ, यशवंत ज्ञानचक्षू वाचनालय, यशवंत प्रयोगशाळा, वैविध्यपूर्ण खेळाचे मुबलक साहित्य, प्रशस्त क्रीडांगण, त्याचबरोबर चाइल्ड फ्रेंडली साहित्य, आनंददायी वातावरण, मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तक, मोफत शूज सॉक्स वाटप, रुचकर माध्यान्ह भोजन, एम डी एम योजना इथं सुरू आहे. व्यक्तिमत्व विकास व शारीरिक विकास, पोषक वातावरण हे शाळेचं वैशिष्ट्य आहे. इंग्रजी, हिंदी आणि सायन्स या विषयाचं विशेष मार्गदर्शन, तसेच C B C pattern, C B S E pattern हा ज्ञानरचनावादी ए बी एल अध्यापन पद्धती. त्याचबरोबर या शाळेमध्ये मंथन या अ, प्रज्ञा अ, स्पर्धा परीक्षेमध्ये अ, राज्यामध्ये पाचवी आलेली कुमारी मृण्मय, तिच्याकडे कॅमेरा ठेवा, मृण्मय संजय पवार अ, या विद्यार्थिनीला दीडशेपैकी एकशे बेचाळीस गुण मिळवून राज्यामध्ये पाचवा क्रमांक आल्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवून सर्व विद्यार्थ्यांनी अभिनंदन करायचं आहे. त्याचबरोबर तीनशेपैकी दोनशे चोवीस गुण आराध्या किशोर मोरे दिदी, हात वर करा, चला ओके. आता याही वर्षी ती अभ्यास करत आहे चांगल्या, तिलाही शुभेच्छा टाळी द्यायची आहे, अभिनंदन टाळी. सोहम शहाजी शेलार तीनशेपैकी एकशे चव्वेचाळीस चांगला गुणवत्ता अ, प्राप्त विद्यार्थी आहे, त्याचंही या ठिकाणी आपण अभिनंदन टाळी वाजवून करूया. आणि जिल्हा इन्स्पायर अवॉर्ड या स्पर्धेमध्ये अ, वैष्णवी अर्जुन बुरुंगले या वि- दिदीचाही नंबर आलेला आहे, तिचंही अभिनंदन. कुमारी स्मिता मिलिंद पवार वक्तृत्व स्पर्धेमध्ये केंद्रामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर.